नवी मुंबई उरण येथील 22 वर्षीय युवती यशश्री शिंदे हिची प्रेम प्रकरणामधनं राक्षसी प्रवृत्तीतून निर्घृण हत्या. दाऊद शेख नामक मुस्लिम युवकासोबत यशश्री शिंदेचे होते प्रेम संबंध आणि त्यातूनच या प्रेम प्रकरणातनं करण्यात आली आहे यशश्रीची निर्घृण हत्या. संपूर्ण प्रकरणाला आता लव जिहादच्या भिंगातनं पाहिलं जात आहे. नमस्कार मित्रांनो, मी राजशेखर परब आणि आपण पाहत आहात रायगड टुडे मराठी. काय आहे एकंदरीत हे संपूर्ण प्रकरण पाहणार आहोत आपण सविस्तर वृत्त. त्यापूर्वी आपल्याला सांगू इच्छितो की यशश्रीचा प्रियकर दाऊद शेख याच्या संदर्भात रायगड टुडेच्या हाती लागली आहे खूप मोठी माहिती. ही माहिती आम्ही आपल्याला सांगणारच आहोत, परंतु यशश्रीच्या या खुनापूर्वीची काय सत्य कहाणी आहे आणि काय घडलंय आपण ते जरा पाहूया. नवी मुंबई उरण येथे राहणारी यशश्री शिंदे ही 22 वर्षाची होती आणि यशश्री शिंदे हिचे प्रेम संबंध एका मुस्लिम समुदायातील युवक दाऊद शेख याच्यासोबत होते. 25 जुलै रोजी म्हणजेच गुरुवारी 25 जुलै रोजी यशश्री ही नेहमीप्रमाणे नवी मुंबई येथे आपल्या कामासाठी जाण्यासाठी घरातनं निघाली, पण त्यानंतर काही वेळानंतर घरचे जेव्हा यशश्रीशी संपर्क करू लागले त्यावेळेला यशश्रीचा मोबाईल हा not reachable येऊ लागला. सुरुवातीस मात्र या गोष्टीकडे दुर्लक्ष करण्यात आलं, परंतु दुपारनंतरही यशश्रीचा मोबाईल हा not reachable होत होता. संध्याकाळ झाली तरी यशश्री घरी परतली नाही. रेग्युलर तिचा येण्याची वेळ उलटून गेली तरी देखील यशश्री घरी परतली नाही व यशश्रीचा मोबाईल हा सातत्यानं not reachable येत होता. त्यानंतर मात्र घरच्यांच्या मनामध्ये संशयाची पाल चुकचुकू लागली व घरच्यांनी उरण पोलीस ठाण्यामध्ये या संदर्भामध्ये तक्रार केली, परंतु 24 तासाचा कालावधी उलटून गेल्याशिवाय पोलीस यंत्रणेला मिसिंग केसमध्ये तपास करता येत नाही. त्यानंतर 26 जुलै रोजी म्हणजेच शुक्रवारी उरण पोलिसांकडनं यशश्रीचा मोबाईल हा ट्रॅकिंगवरती टाकण्यात आला व सातत्यानं यशश्रीच्या मोबाईलवरच्या लोकेशनवरती ट्रॅक केलं जात होतं. परंतु त्याच रात्री उरण पोलिसांना अशी बातमी मिळाली की उरण रेल्वे स्थानकाच्या बाहेर एका युवतीचा मृतदेह जो आहे तो छिन्न विछिन्न अवस्थेमध्ये पडलेला आहे. त्यानंतर घटनास्थळी पोलीस पोहोचले. त्यानंतर हा मृतदेह यशश्रीचा तर नाही ना अशी शंका वाटल्यानंतर यशश्रीच्या घरच्यांना पोलिसांमार्फत बोलवण्यात आलं व सहनिशा केल्यानंतर हा मृतदेह यशश्रीचाच असल्याचं तिच्या घरच्यांनी सांगितलं. त्यानंतर मात्र संपूर्ण उरण शहरामध्ये एक संताप व्यक्त करण्यात आला. संतप्त नागरिकांचा एक जमाव उठून लव जिहादच्या विरोधामध्ये नारेबाजी करू लागला.
शिंदे, माझी मुलगी यशश्री हिची आज उरणमध्ये निगरून हत्या झालेली आहे. दाऊद शेख नावाच्या जिहादीने केलेली आहे.
बरोबर आहे.
या लांड्यांची एवढी हिंमत.
किती पैसे लागतात? आम्ही लावू, आम्ही लावू सीसीटीव्ही कॅमेरा. तुम्ही लावा. आमदारांना वोट द्या, वोट द्या. पैसे बोलतात.
बरोबर आहे.
काढतात पैसे नाही. हा? ट्रक काढतात पैसे, वोट द्या आम्हाला, पैसे देतात. हा, ऑफिसला नाही ठेवू शकत स्टेशनवर. हा? आता ठेवल्या ना, आता ओपनिंग स्टेशनचे किती दिवस, किती टाइम झाला स्टेशनला? एक स्टेशनला
प्रेशर केलेला दिसतोय.
त्यांच्यावरती.
घेऊ शकता, आता पण डिसिजन चेंज करू शकता.
पहिला 10 दिवस बॉडी थांबवणार होते, आता बॉडी.
यशस्वीला न्याय मिळासाठी म्हणून तर आम्ही सर्व जीवाचा आटापिटा केला आहे. याच्या पुढची जी काय असेल ते यशस्वी न्याय मिळासाठी आम्ही कुठं जायची वेळ आली ना तिथे जाऊ.
पोस्टमॉर्टम अगोदर झाला नाही सांगितलं, आता कसं काय झाला? पोस्टमॉर्टम अगोदर झाला नव्हतं सांगितलं, आता कसं काय झाला? कधी लढणार होता पण पोस्टमॉर्टम अगोदर झाला नव्हतं, आता कसं काय झाला? पहिले 10 दिवस बॉडी थांबवणार होतो, आता काय झाला?
कोण बोलतो? या पुढे, पुढे या तुम्ही. या पुढे या. पुढे या. कोण बोलतोय? या पुढे.
बोला, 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 बोला.
यश्रीचा प्रियकर दाऊद शेख हा मुस्लिम समुदायाचा असल्या कारणानं या संपूर्ण प्रकरणाला लव जिहादच्या चष्म्यातनं पाहिलं जाऊ लागलं. एवढंच नव्हे तर अनेक प्रसारमाध्यमांनी व अनेक वृत्तवाहिन्यांनी याला लवभिंगाच्या चष्म्यातनं सुद्धा दाखवलं. जेव्हा जेव्हा अशा घटना घडतात त्या त्या वेळेला समाज यंत्रणेवरती व पोलीस यंत्रणेवरती सगळ्यात पहिले बोट ठेवलं जातं. पोलिसांनी यश्रीचा मोबाईल गुरुवारीच का ट्रॅकिंगला टाकला नाही असे सुद्धा प्रश्न उद्भवू लागले. परंतु जसं मी पहिलेच म्हणालो की 24 तासाचा कालावधी उलटून गेल्याशिवाय पोलीस यंत्रणेला मिसिंग केसमध्ये तपास सुरू करता येत नाही. परंतु उरण पोलिसांमार्फत शुक्रवारी मात्र यश्रीचा मोबाईल हा ट्रॅकिंगवरती टाकण्यात आला होता.
आमचं म्हणणं असं आहे की काल तर पहिल्यांदा ती मुलगी काल सकाळी हरवली होती, संध्याकाळी तिची FIR झाली की बाबा ती हरवली आहे. परवा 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 रात्री गुरुवारी. त्यानंतर काल ही संध्याकाळी तिचा मोबाईल ट्रॅकिंगला टाकला. जर त्याच्या आधी टाकला असता तर कदाचित ती वाचली असती.
एवढंच नव्हे तर काहींनी असं सुद्धा म्हटलेलं आहे की उरण शहरामध्ये हिंदू आणि मुस्लिम हे एकोप्याने नांदत आहेत आणि कुठेतरी या एकोप्यामध्ये मिठाचा खडा टाकावा म्हणून जाणीवपूर्वक हे कृत्य केलं गेलं असावं असं सुद्धा काहींचं म्हणणं आहे.
म्हणजे हिंदू मुस्लिम असा जो काय मेसेज फिरतोय, लव जिहाद वगैरे, तर उरणमध्ये मुस्लिम असू द्या किंवा हिंदू असू द्या किंवा सगळ्या जाती धर्माचे लोक आजपर्यंत सलोख्याच्या वातावरणामध्ये राहिलेले आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये हिंदू मुस्लिम हा वाद पेटवण्याचा कुठेतरी म्हणजे कोणतरी एक वेगळा प्लॅन करतंय असं आम्हाला वाटतंय. हा खरं तर माणूस होता, हा बाहेरचा होता आणि आमच्या उरणच्या लेकीला असा अपकृत्य करून त्यांनी उरणच्या वेशीवर तिला खरं तर टाकलेली आहे. हे उरणच्या संस्कृतपणाला लागलेला काळीमा आहे. तो आरोपी हा 24 तासाच्या आत तुम्ही लवकरात लवकर अरेस्ट करून त्यांना फास्टॅगमध्ये ही केस चालवून यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, असं आमच्या उरणच्या सगळ्याच लेकींची आणि आमच्या सगळ्याच भावांची मागणी आहे.
तर आता आम्ही आपल्याला सांगत आहोत की आमच्या हाती कुठची माहिती दाऊद शेखच्या संदर्भात लागलेली आहे जी धक्कादायक आहे. मित्रांनो, दाऊद शेख याची पार्श्वभूमी काय आहे या संदर्भात आम्ही जेव्हा अनेक वेबसाईट तपासत होतो, दाऊद शेख याच्यावरती तत्पूर्वी कुठचा गुन्हा दाखल आहे का याचा शोध आम्ही घेत होतो, त्यावेळेला india.com या वेबसाईटवरनं एक धक्कादायक माहिती जी आहे दाऊद शेखच्या संदर्भात आम्हाला मिळालेली आहे. आजपासनं काही वर्षापूर्वी दाऊद शेख याच्यावरती IPC section 354, IPC section 506 तसेच चाइल्ड प्रोटेक्शन ॲक्ट 2012चे पोटकलम 8 व 12च्या अंतर्गत पॉस्कोचा गुन्हा दाखल करण्यात आला होता व त्यानंतर दाऊद शेख हा अनेक वर्ष कारागृहामध्ये होता. आणि सगळ्यात मोठी धक्कादायक बातमी म्हणजे धक्कादायक माहिती अशी होती की दाऊद शेखवरती हा पॉस्कोचा गुन्हा ज्यांनी दाखल केला होता ते यशश्रीचे वडील सुरेश शिंदे होते. याचाच अर्थ यशश्रीचे आणि दाऊद शेखचे फार जुने प्रेमसंबंध होते. यशश्री त्यावेळेला नाबालिग असल्या कारणाने दाऊद शेख याच्यावरती पॉस्कोचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. यशश्रीच्या घरच्यांमुळे आपल्याला अनेक वर्ष कारागृहामध्ये राहावं लागलेलं आहे आणि याचाच कुठेतरी कदाचित बदला घेण्याच्या भावनेने दाऊद शेख यांनी यशश्रीचा खून केला असावा. तर मित्रांनो, रायगड टुडेच्या आजच्या बातमीपत्रामध्ये इतकंच. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.